बीडमधल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधला एक अत्यंत खळबळजनक व्हिडिओ आज समोर आलेला आहे. सुरुवातीपासून हे सगळं प्रकरण खंडणी आणि हत्येचं आहे, या दोनही घटना एकमेकांशी लिंक आहेत असं सांगून सुद्धा अनेक लोक वाल्मिक कराडचा बचाव करत होते. वाल्मिक कराडचे वकील सुद्धा परवा दिवशी कोर्टामध्ये असं म्हणत होते की या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा हत्येशी संबंध नाहीये, इतकंच काय खंडणीशी सुद्धा संबंध नाही असं ते म्हणत होते. पण या व्हिडिओमध्ये, या एका फ्रेममध्ये walmik karad आणि त्याची सगळी गँग कैद झालेली आहे. एकाच वेळी हे सगळे लोक दिसत आहेत. ज्या ज्या लोकांचा संबंध खंडणीशी आहे, गुन्ह्याशी आहे, हत्येशी आहे, ते सगळे लोक या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. कधीचा आहे हा व्हिडिओ? हे CCTV footage आहे 29 नोव्हेंबर 2024चा. कोण कोण दिसतंय याच्यामध्ये? walmik karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि PI Rajesh Patil. महाराष्ट्राच्या गृह खात्यासाठी इतकी शर्मेची बाब आहे की या सगळ्या गँगसोबत एक स्वतः पोलीस अधिकारी तिथं दिसतोय. आणि लक्षात घ्या, या तारखेचं महत्त्व काय आहे. 29 नोव्हेंबर 2024 ही तीच तारीख आहे ज्या दिवशी अवादा कंपनीचे जे अधिकारी आहेत शिंदे म्हणून, त्यांना खंडणीचा एक फोन आलेला होता. विष्णू चाटेच्या फोनवरून आपल्याला फोन करण्यात आलेला होता आणि वाल्मिकांना बोलतील असं सांगितलं आणि त्याच्यानंतर 2 कोटी रुपयांची खंडणी द्या, नाहीतर तुमच्या कंपनीचं काम इथं केजमध्ये होऊ देणार नाही, अशी रितसर कंप्लेंट FIRमध्ये करण्यात आलेली आहे. आणि नेमका त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. ज्या अर्थी या सगळ्या प्रकरणामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम आहे, त्या अर्थी खरं तर पोलिसांनी याच्या आधीच हा व्हिडिओ समोर आणायला पाहिजे होता. म्हणजे 29 नोव्हेंबरचं CCTV footage आहे. विष्णू चाटे त्याच्या कार्यालयाच्या बाहेरचं हे फुटेज आहे. त्यामुळं हे फुटेज मिळायला खरं तर 2 महिने लागण्याचं काहीही कारण नव्हतं. त्याच्या आधीच तातडीनं हे फुटेज काढता आलं असतं. तुम्ही आठवून बघा, महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी मनसुख हिरेनचं प्रकरण झाल्यानंतर ज्यावेळी हे प्रकरण घडलं त्याच्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये त्याचे सगळे तपशील विरोधी पक्षनेते असताना देवेंद्र फडणवीस यांनी काढलेले होते आणि सगळं सभागृह अवाक झालेलं होतं. आज ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या गृह खात्याला इतक्या मोठ्या महत्त्वाच्या खुनाशी संबंधित CCTV footage सापडायला इतका वेळ लागावा आणि वाल्मिक कराडवरती सुरुवातीला मोक्काचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला नव्हता, तो नंतर दाखल झालेला होता. त्यामुळं आता या व्हिडिओमधून हे सगळे पुरावे जे आहेत ते इतके ढळढळीतपणे दिसत आहेत की वाल्मिक कराडचा या सगळ्याशी संबंध नाकारणं हे कोर्टामध्ये जड जाणार आहे. खरं तर वाल्मिक कराडला या एका व्हिडिओच्या आधारे जामीन सुद्धा नाही मिळाला पाहिजे, कारण सगळी प्रक्रिया जी आहे, आणि पुन्हा एकदा लक्षात घ्या की 29 नोव्हेंबर ही ती तारीख आहे ज्या दिवशी खंडणी जी आहे ती मागितली गेलेली होती आणि त्याच्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये 9 डिसेंबरला ती हत्या जी आहे ती झालेली होती. त्या हत्येचा आणि या खंडणीचा कसा संबंध आहे याच्या संदर्भातले युक्तिवाद सुद्धा वारंवार केले जात आहेत. आता राजेश पाटील जो PI आहे त्याचं खरं तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तात्काळ पोलीस दलातून त्याला बडतर्फ केलं पाहिजे. नुसती बदली किंवा सस्पेन्शननं काम भागणार नाही, कारण जर एखादा पोलीस अधिकारी इतक्या उघडपणे या गुन्हेगारांच्या सोबत वावरतोय, त्यांच्यासोबत जणू त्यांच्याच टोळीचा भाग असल्याप्रमाणे मागे मागे जातोय हे बघता, आणि ती तारीख सुद्धा महत्त्वाची आहे, म्हणजे ज्यावेळी खंडणी दिली जात होती अवादा कंपनीला त्यावेळी जर हा राजेश पाटील तिथं उपस्थित होता, पोलीस आहे तो, पोलिसांच्या वतीनं जर तो तिथं हे सगळी गोष्ट ऐकत होता तर त्याच्या समोर हे सगळं प्रकरण घडलेलं आहे खंडणीचं, तरी सुद्धा जर त्याची या प्रकरणामधली इन्व्हॉल्वमेंट पोलीस लक्षात घेणार नसतील, कारवाई करत नसतील तर काय म्हणायचं. म्हणजे त्याच वेळी जर खंडणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप केला असता तर कदाचित पुढच्या सगळ्या गोष्टी घडल्याच नसत्या, संतोष देशमुख आज जिवंत असते. त्यामुळं या व्हिडिओच्या इतका आता मोठा पुरावा जो आहे तो याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. या सगळ्या संदर्भात सुरेश धस यांनी सुद्धा थेट आरोप केलेले आहेत. काय म्हटलंय त्यांनी आपण ऐकूया.
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं SITने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं. आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त 29 नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते. मग ते PI पाटीलला सह आरोपी केलं पाहिजे या प्रकारामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाही आहे, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणू. मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे 7-8 झालेत, आता 9वा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेली आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत. त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती. आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतोय, मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही SITला देऊ. नावं दिल्याच्या नंतर SIT तुम्हाला सांगेल.
त्यामुळं एकतर पहिली गोष्ट, खंडणी आणि गुन्हा याची लिंक एकमेकांमध्ये कशी गुंतलेली आहे हे या व्हिडिओतून दिसतं. walmik karad हाच या सगळ्याचा मुख्य सूत्रधार आहे, कारण खंडणी मागणारे सुद्धा आणि नंतर या सगळ्या हत्येच्या प्रकरणामध्ये सहभागी असलेले लोक वाल्मिकच्याच नावानं जर खंडणी मागितली जात होती तर हत्येच्या प्रकरणामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींना आशीर्वाद नेमका कोणाचा होता याचा विचार करण्याची वेळ आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मुळामध्ये गुन्हा दाखल करायला उशीर का झाला, हे सगळे लोक इतके फरार का होते, निवांत का होते हे कळते, कारण स्वतः पोलीस अधिकारी तिथं उपस्थित होता. राजेश पाटील सारखे हे पोलीस महाराष्ट्र पोलिसांच्या एकूण प्रतिमेसाठी किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा. आणि या प्रकरणामध्ये संबंध आलेला हा काही पहिला पोलीस अधिकारी नाही आहे. याच्या आधीसुद्धा अनेक पोलीस अधिकाऱ्यांची नावं या सगळ्या प्रकरणाशी जोडली गेलेली आहेत. मग हेमंत कदम असेल किंवा इतर, म्हणजे हेमंत कदमचा थेट या गुन्ह्याशी संबंध नसला तरी परळीतलं एकूण जे राजकीय गुन्हेगारीच्या चर्चा आहेत त्याच्यामध्ये वारंवार हे नाव जे आहे ते आलेलं आहे आणि त्यामुळं या सगळ्याचाच हिशोब या निमित्तानं होणं आवश्यक आहे. आता या CCTV footage नंतर तरी हे आरोप नाकारले जाणार आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. आणि जर पोलिसांचा इतका थेट संबंध असेल तर आता किमान पोलिसांनी पहिली पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रकरणांची उत्तरं देणं आवश्यक आहे. CCTV footage मिळायला एकतर आधीच उशीर झाला, आता मिळाल्यानंतर इतके ढळढळीत पुरावे तातडीनं जोडून ही सगळी केस थेट शेवटापर्यंत पोलीस किती वेगानं नेत आहेत हेच आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.